हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी सुरेखा सातपुते घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज, मी सध्या आलेले आहे आमच्या गावाकडे. तर आज वेळ आमुषा आहे, त्यानिमित्ताने मी आलेले आहे पुण्यावरून आणि तुम्हाला बघायला भेटणार आहे माझा आजचा ब्लॉग वेळ आमुषाचा कशा पद्धतीनं करतात वगैरे. मागच्या वेळेस पण बनवला होता मी मागच्या वर्षी, पण ह्या वर्षी पण बनवणार आहे. तर बघा नक्की, स्किप न करता अजिबात. आणि चला, हे आमचं गाव, इकडे ताई, इकडे ज्ञानू बसलाय.
बोलते त्याच्यात त्यानं सगळे नाव उलट करून दाखवले तसे.
हा, तर गाईज आमच्या हा शेताचा रस्ता आहे आणि आम्ही आता असं चाललोय.
तर का त्याच्या मला ते नाव कळालं की त्याच्या शाळेचं, त्याच्या गावाचं अंकुल आहे.
माझी पण शाळा गेली माग, पण ते नाव असल्यामुळे नाही दाखवू शकले मी.
शेया शेया.
पण दाखवल कधीतरी, शाळेचा ब्लॉग बनवायचा आहे मला माझ्या शाळेचा मस्त पैकी. नको बघू,
फक्त मी ज्या व्हिडिओ मध्ये आहे ती तेवढं बघितलं.
<laughs> नको बघत जाऊ.
काढू का? द्या मग तुझा बसू द्या स्टेअरिंग.
इथंच इथे सावली आता.
उतर चल,
गाडी नाही गेलं
आधी ते ह्याला धर, पिल्लूला धरा. पिल्लू आज पहिल्यांदा आलाय. कसं धरले ज्यानं बाळाला? नीट धर लेकराला पर.
खालचं घे, खालचं घे.
ए नाही
पिल्ल्या मावड्या,
सोड सोड.
ए नको, ह्याच्याकडे देऊ नका मामा.
हा, मी पाडतो ना,
म्हणून
चावी चावी घे.
असं फेकून जातो मी डायरेक्ट.
तर देऊ नका. ते उचल.
गाडी चावी घ्या. तर गाईज आम्ही आता पोहोचलोय आमच्या शेतामध्ये आणि तुम्हाला दाखवणार आहे आज आमच्या इकडे महाराष्ट्र स्पेशल कशी वेळामोशा केली जाते ते बघायला भेटणार आहे. खूप मज्जा येते गाईज, तुम्ही माझा ब्लॉग नक्की कंटिन्यू करा. आणि आज आम्ही जेवणामध्ये पण खूप सारे आयटम आणलेले आहेत, रात्रभर जागं राहून केलेला आहे स्वयंपाक वगैरे. तर खूप भारी असतं गाईज. मी स्पेशली दरवर्षी <laughs> दरवर्षी येत असते वेळामोशाला, कारण की मला खूप आवडतं जेवायला वगैरे मस्तपैकी भाजी बिजी एक नंबर असते. तुम्हाला दाखवते माझ्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे की काय काय स्वयंपाक बनवलेला आहे ते पण, आणि वेळामोशा कशा पद्धतीने केलेली जाते ते पण बघायला भेटणार आहे. तर माझा ब्लॉग नक्की कंटिन्यू करा गाईज, स्किप न करा अजिबात.
हम्म, बोला ते पोराला. तुम्ही तुम्ही पोरांची बसा की नाही?
जेवा जेवा की तुम्ही
मामा कुठे गेले ते आजी? बरोबर.
या म्हणा.
आजीला का पलीकडे आहे?
तिथं पलीकडून त्या मांजरीच्या तिकडून टाका एक.
माझे तर म्हणणं इथं बसला असतो कमी जास्त.
पुरुषा जॉब मध्ये आहे का? तिथले कागद काढ नका काय मला काय करायचंय गाडी
सगळं
सगळं त्यांच्या ठेवायचं
नाही निघून पडतील कुठं काढू नको.
काय
तुला काय करायचं नाही माहिती आहे मला, पण काढू नको.
तर गाईज इकडे बघा पिल्लूचा झोका आणलाय मस्तपैकी इथे शेतात आणि इकडे झोपलंय मस्तपैकी पिल्लू.
गाडी सावलीत नाही, इथून काढा म्हणायचं गाडी खेळायची.
स्माइलीचं शर्ट टी शर्ट लय भारी आहे स्माइलीचं. मग काहीतरी अजून इकडे खाऊनच झोपून झालंय.
जेव नको
टाकायला तिथं मध्ये शांत बस मावड्या, अय मावड्या, चला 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 झोक्यामध्ये झोपायला.
आहे काय नीट उचलत जा बाय, नीट उचल.
आऊच माझं बाळ ग किती गुणाचं आहे.
मान नीट धर, वाकडी कशाला करायलीस?
लिपस्टिक लागली पिल्ल्याला. चला टाका.
मान नीट कर माऊ.
कसं झोपले भारी पिल्लू,
मामी तुम्हाला आंबे आवडतात का?
झोपलं मस्त. दाखवते इकडं.
नाही का? पडलाय तिथं तिथे काय पडत आलाय.
तर गाईज बघा इकडं पिल्लू कसं झोपलंय, लिपस्टिक लागली पिल्लूला.
हं?
ते टाक तिच्या अंगावर.
मामी तुम्ही त्या दिवशी खेळलो होतो ना क्रिकेट, येते का तुम्हाला? नाही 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 येत नाही.
अय उंदर, अय चुचुंद्री चुचुंद्री, कसं आहे माझं बाळ गुणाचं.
आमचं
आमचं काय, चल हवा येऊ दे, आमचं आहे. माझ्यासारखं झालंय बाळ, कळलं का?
तुझ्यासारखं काळ
<laughs> तुला माझ्या काळं तोंड दिसते का रे? हम्म गोरं तोंड आहे.
लाल झालं लगेच.
मग लिपस्टिक लागली
काढायचं
हा ना. तर गाईज इकडे बघू शकता हे काय ग ते उंडे, बाजरीचे उंडे,
हम्म ठेवायचं सगळं ताटामध्ये ठेवायचं आणि हे करायचं. हो का हे हा जरा होते की धपाट्या चपाती दिली का?
बाजरीचे उंडे. इकडे ह्याच्या पुऱ्या धपाटे
नाही नाही तिथं ते सांगा
ते हा, आणि इकडे ह्याच्या तिळाच्या चपात्या, शेंगाच्या तिळाच्या चपात्या हा.
खीर दे की उद्या हे का पूजा खीर दे की काय दिली की चष्मा लावू की आंबील चष्मा कर मग तिला दिसत घालतात की त्यांचं ते दिसायला का तुला असं करायला इकडे इकडे येडे
परत इकडं आंबील, आंबील, इकडे खीर, गव्हाची खीर, इकडे राईस भात. तिकडे काय आहे दाखव, वांग बटाट्याची मिक्स भाजी.
वांग वांग बटाट्याची भाजी हा बस बस म्हणून म्हणलं बस काय धपाटे पुऱ्या कोंदीच्या भाकरी
अजून काय राहिलं? इकडे चपात्या आहेत अजून, कोंदीच्या म्हणजे तिळाच्या भाकरी, चपात्या सॉरी.
तिळाच्या भाकरी काय तिळाच्या भाकरी हो का?
ह्या डब्यात का, ह्या डबे रिकामे आहेत.
कृष्णाची हाईट चांगली आहे बघा, मस्त एकदम.
हम्म कृष्णाच्या हाईट.
तुमच्या उंच झाले ते.
हा, माझ्या उंच आहे, माझ्या उंच
तुम्ही त्याच्या खांद्याला लागा, खांद्याच्या वर आहेत कानाला.
उंच.
होय तर.
आता बसणार आहोत, थांब.
वाढले का की असे खाईत वाढायला कृष्णाचे ना ताट ही आंबील
आता नाही वाटत.
भाजी आहे, भाजी तिकडं
वाढते.
अजून अजून वाढेल का?
हे उंडे
नाही वाढत आता,
बरं
वाढेल थोडी.
थोडी फार एवढी
मी
मिक्स भाजी
वाढेल.
मी वाढवणार.
अय डबल डबल झाले.
ही भाजी तिथे दिले की डबल तरी मला लागतात का?
हा ना, हे एक उंडा. अजून तुम्हाला दिले का सगळ्यांना? तुला देऊ? इथं काय राहिलं? वरण
वाढ पटकन.
वरण खीर राहिली, खीर वरण
खीर पुन्हा व्हिडिओ घे. अजून एक दुसरा द्रोण घ्यायला लागेल.
माझ्या फोन आण ना, माझा फोन. हम्म, खीर कृष्णा खीर दाखव.
तिकट खा, तिकट विद्या थोडं खा.
हम्म, चमचे कुठे आहे?
तिकट खा. काय ते चपाती, चपाती आणि तिखट भाजी खा.
वरण राहिलं, चम्मच. काहीच नको मला जेवायला.
थोडं जे तुला जे खायचं ते खा. तिखट खा, काय तिखट खा, धपाटे चांगलं ते.
तिखट बी नको. ते धपाटे ती खा.
धपाटे खा, धपाटे आणि भाजी खा.
भाजी चम्मच विद्या बस चमचा.
अजून एक.
ए आजू उद्या पोती बांधलेला आणखी एक दोन
भाजी घे इकडे.
बस झालं.
तर गाईज मस्तपैकी ताट रेडी झालेलं आहे,
हेल्मेट चढताना येत नाही मी तुम्हाला, टेन्शन नका घेऊ.
या जेवण करायला.
बघा मला माझ्याकडे दे ही.
घ्या, ग्लास आहेत ना?
बघा पाणी द्या मला सगळ्या. ही माझ्याकडे टिपून दे.
काय
सगळ्याला जीव वाढवा.
व्हिडिओ मध्ये मी
चप्पल काढ. तय कर जेवण दणकून. कसं झालंय? कडक. आई बस मी जेवायला.
ग्लास कुठं आहे?
ज्ञान कुठे गेला?
शेवाळ गावकर का शेवाळ शेवाळकर काय
परी
ए परी, ए परी, उठ ग बाई, उठ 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 माय, उठ माय बाई, पिल्लू, ए पिल्लू,
अंग उठू दे बाईला. जीभ वरी केली ते आता वरच्या हॉटेल लावली जीभ.
ए परी, अगं वरच्या हॉटेलला काय होतीस का तू?
जीभ वरच्या हॉटेल लावली.
ए नखरेवाले उठ.
काढण्याच गेली वरच्या हॉटेलची.
लय घट्ट पकडते एकदम,
अशी.
घट पकडतो बघ की.
हा अशी पूर्ण.
एवढं उठवायला काय बाई रात्री काय नाही, जरा खाली टाकलं ख्या.
बघ आता संध्याकाळी याची मजा आहे, संध्याकाळी बघ मजा येते.
लगेच रडत बसते या. दिसा किती बी उठवलं तरी उठत नाही.
आणि संध्याकाळी झोपत नाही.
तिला झोपू द्यायचं नाही कुत्रीला.
संध्याकाळी कसली छान छान होती साडी ही पहिली तिची, दिसून दिसून खराब केली.
काय करावं आता, किती हलवली तर उठणार. कसलंच उठ नाही बघ ना, नसता किती खेळ असतात आता शेतात.
किती हलवले तिला. तिचं गाल गाल.
त्याला वेळ वेळ आमुष्याचं पाठवायचं म्हणलं.
हम्म, तीच म्हणत असते वेळा असं पाठवून दे.
येते मला गुरुवारी आता इळा मशीन घेऊन.
हा मग काय, गुरुवारी बघू आता कधी म्हणतात.
हा.
हे तिकीट आहे का नाही? तिकीट काय म्हणजे तिकीट आहे का तिचं? दुपारचं का संध्याकाळचं आहे का बाई?
उद्याचं तिकीट आहे.
अगं उद्याच आहे ग, पण ते उद्या जायचंच नाही फिरायला.
हम्म, तुम्हाला म्हणाल कोण फेरा म्हणलं होतं.
तर गाईज बघू शकता इकडे ऊस आमचा केवढा आलाय आणि गहू मध्ये मध्ये हा गहू लावलेला आहे इकडे. असं किती भारी आलाय बघा. ज्ञानू बोर कुठे गेलते तुम्ही बोर आणायला? बोराचं झाड आहे
याला मुशाल घरला निघाल्या. चला
कुठं? बोर होते, जाऊ आपण नंतर.
त्या त्याच्या म्हणाले.
आता काय करायचंय, आता वेळ अमावस्या उतरवायची आहे ना. दिवा बिवा लावलाय मस्त.
शेवटी पोरगा कुठे गेला की फाट म्हणजे यावायचा दिवस चालला. पाहुणे कशाला वर बघून गेला की बाहेर. आला कुठं?
नारळ फोडायचं आता. चप्पल कोणाची तुमची आहे का की?
हम्म. मी कुठे कुठे गेली माझ्या पण मी घातले मग. एवढं मोठे चप्पल घरी असून चांगले तीन तीन चार जोड आहेत.
नारळ फोडायचं आता. चप्पल कोणाची तुमची आहे का की?
हम्म. मी कुठे कुठे गेली माझ्या पण मी घातले मग. एवढं मोठे चप्पल घरी असून चांगले तीन तीन चार जोड आहेत.
तर गाईज आज मस्तपैकी आमची वेळ अमावस्या झालेली आहे आणि आम्ही आता थोड्या वेळामध्ये जाणार आहोत घरी. खूप सारे फोटो वगैरे काढलेले आहेत आणि मस्त मज्जा केली आज. इकडे ताई बसली. तर गाईज आमचं फायनली आज झालेलं आहे सगळं वेळ अमावस्या वगैरे. आणि पिल्लू बघा इकडं कसं बसलंय मांडीवर. आम्ही आता चाललोय सगळेजण घरी. इकडे चाललंय सगळं आवरावरी, घरी जायची तयारी. इकडं आदित्यचं चाललंय.
ए तिला कसं पण घेत जाऊ नको, तुला कळतंय का? ती काय बाहुली आहे का काय?
कसं पण नाही घेतलंय भाऊली.
ही आशा आहे का?
हो तसंच आहे.
हो पाय ना फुलाली
हे लय मायाचं आहे बाई आदित्य. पिल्लू ए मावड्या कत कत हसत आहे बाबा. तर काही चला आम्ही फायनली आता चाललोय घरी आणि माझा आजचा ब्लॉग इथं स्टॉप करणार आहे मी. चला भेटूया परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हाला माझे भारी भारी ब्लॉग बघायला भेटणार आहेत, तर नक्की माझे ब्लॉग सगळे बघा. आणि बघा परी कशी बघत आहे माझ्याकडं.
जाऊ दे बघू दे. तू कुठं पण जाऊन पाहते.
मी नीटच घेतलंय रे
इधर इधर धरी.
इकडं.
हम्म सोडीला.
आऊच.
दे इकडं.
हम्म, घ्या. तर गाईज बघा, लईच प्रेम होतं जातं ह्याचं इकडं.
चला. हे दरवाजा उघड.
तर गाईज चला, स्टॉप करणार आहे आणि चला भेटू परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye guys.